नमस्कार कर्मचारी आणि तरुण मित्रांनो, आज आपल्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. केंद्र सरकारने एक अशी योजना जाहीर केली आहे जी रोजगार वाढवणार, नवे संधी निर्माण करणार आणि तरुणांना नोकरी मिळवण्यासाठी प्रोत्साहन देणार आहे. ही योजना आहे Employment Linked Incentive Scheme दोन हजार पंचवीस. मराठीत सांगायचं झालं तर रोजगाराशी संलग्न प्रोत्साहन योजना दोन हजार पंचवीस. ही योजना खास कोणासाठी? पहिल्यांदा नोकरी करणारे युवक आणि कंपन्या ज्या नवीन लोकांना नोकरी देतील. सरकारचं उद्दिष्ट आहे की पुढील दोन वर्षात साडेतीन कोटी नव्या नोकऱ्या निर्माण करायच्या. या योजनेत दोन प्रकार आहेत. भाग ए नव्या कर्मचाऱ्यांसाठी, भाग बी कंपन्यांसाठी. यासाठी सरकारने तब्बल नव्याण्णव हजार चारशे सेहेचाळीस कोटींचं भांडवल ठेवलेलं आहे. जर तुम्ही पहिल्यांदा नोकरी करत असाल, ई पी एफ ओमध्ये नाव नोंदलेलं असेल आणि तुमचा मासिक पगार एक लाखापेक्षा कमी असेल, तर तुम्हाला मिळेल थेट पंधरा हजार रुपये प्रोत्साहन. ही रक्कम दोन टप्प्यात, एक पहिला हप्ता सहा महिने काम केल्यावर, दोन दुसरा हप्ता बारा महिने पूर्ण करून आर्थिक साक्षरता प्रशिक्षण घेतल्यावर. एक भाग तुमच्या बचतीसाठी सेव्हिंग अकाउंटमध्ये ठेवला जाईल, जे तुम्ही नंतर काढू शकाल. कंपन्यांसाठी लाभ. जर एखादी कंपनी नवीन कर्मचारी भरती करते, तर त्या कंपनीला प्रत्येक कर्मचाऱ्याबद्दल एक हजार रुपये ते तीन हजार रुपये प्रोत्साहन मिळेल दर महिन्याला आणि सलग दोन वर्षांसाठी. जर ती कंपनी उत्पादन मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्रात असेल, तर त्यांना चार वर्ष सवलत मिळेल. ही योजना एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार असून एकतीस जुलै दोन हजार सत्तावीस पर्यंत लागू राहणार आहे. म्हणजे या काळात नोकरी लागलेल्यांनाच योजनेचा फायदा मिळेल. कर्मचाऱ्यांना थेट बँक खात्यावर डी बी टीद्वारे रक्कम जमा केली जाईल. कंपन्यांना त्यांचे पॅन लिंक बँक खात्यावर प्रोत्साहन मिळेल. मित्रांनो, ही योजना रोजगाराच्या दिशेने एक भक्कम पाऊल आहे. तुम्ही किंवा तुमच्या ओळखीतील कोणी पहिल्यांदा नोकरी करत असेल, त्यांना ही माहिती जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, ही माहिती व्हॉट्सॲप, फेसबुकवर शेअर करा, तुमचं मत कमेंटमध्ये लिहा आणि अशा योजनांची अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.